शुभ सकाळ. गरम चाय, गरम चाय चाय याच्यानं. आणि सकाळचा चाय हा गांधी चौकातला आहे आमचा आजचा. आणि मी चाललो तयारी करायची पटणार आहे मला जायचं ब्रह्मपुरी. आज आम्ही लवकरच उठलो. बबल्या पण जाऊन आला, थोडा हलका बिलका होऊन आला, फिरून आला थोडासा. आणि चाय बढिया ना अच्छी इलायचीवाली है ना, इलायचीवाली चाय आहे. अद्रक बी टाकले आणि आमचा एक फोटो बी काढून टाकतो आजच्या दिवस. म्हणजे कसं आज दिवसभर मी राहणार नाही ना. माझी तयारी झाली आता, नऊ वाजले आहेत आता. आणि मी लवकरच निघतो, कारण की इथून दोन तास लागतात ब्रह्मपुरीसाठी. आणि ऊन एवढी वाढली आहे आता. चला निघू लवकर आता, कारण की कोर्टात अकरा साडे अकरा बारा वाजतापर्यंत पोहोचायचं आहे. आणि ए सीच्याच बसनं जाणार आहे मी तिथपर्यंत, आणि त्याची पण आज पहिल्यांदा सफर करणार. लगभग आता मी नाश्ता करून घेईन आणि मग निघेन, कारण की रस्त्यात काही ए सीच्या बसमध्ये बसल्यावर काही खाता येणार नाही. आणि प्रवास आपला दोन तीन तासाचा आहे त्यासाठी. आणि ए सीमध्ये बिना बिंदास्त आपण बसून निवांत आपण दोन घंट्याचा प्रवास करणार आहोत. बस स्टॉपवर पोहोचलो, चौकशी केली, ए सीवाल्या दोन्ही पण बस गेल्या आता. त्या साध्या बसनं मला जावं लागेल. वाली बस सुटली आता, साध्या बसनं मग प्रवास करावा लागेल. आता मी सध्या मोर्चा बस स्टॉपवरती आहे. बस स्टॉप छान आहे आणि खेड्याला एक जोडणारा भाग हा सगळा इथे आहे. सगळे I T आयचे मुलं, शाळेचे मुलं सगळे इकडे आपल्याला दिसत आहेत. चौकशी केली तर बस गेली आहे आता. आता साध्या बसनं आपण प्रवास करू. आता ब्रह्मपुरी निकटच आलेलो.
भैया चैनपुर कौन जाएगी बस?
निवांत बसलो इकडे बस स्टॉपवरती, बसची वाट बघत. बस येईल तेव्हा मग निघू आपण, कारण की साधी बसनं जावं लागेल, कारण की उन्हाळा पण आहे. बघू आता कसं काय होतं ते. आणि जाणे तर आहे आज. आता निवांत इथं बसून बसायला सगळं. बस स्टॉप छान आहे, पण पावसाळ्यात पंखे राहिले नाही, कारण की पंखे उडून गेले. निवांत बसण्यासाठी तर ठीक आहे थोडाफार. ब्रह्मपुरी आता बसने जाणार आहे, कारण की साधी बसनंच निघावं लागणार आहे, कारण की ए सी बस नाही. आणि हिच्यानं आज मला प्रवास करायचा.
दोन तासानंतर एस टीची बस आली आणि साधी बसने आता मी आता प्रवास इकडे करत आहे. आणि अखलं मागची सीट भेटली आहे, कारण की जाणं जरुरी आहे ब्रह्मपुरी. ए सीची बस ह्या दोन्ही सुटल्या होत्या, त्याच्यामुळे आता मी साध्या बसने आज प्रवास करणार आहे. आणि जगदम दोन तासानंतर मूळच्या बसस्टॉपवरती आलेलं आहे. कचाकच बस भरली आहे, मागची मागून दुसरी सीट ती मला भेटली आहे. आणि बघू रस्त्यात कसा अजून प्रवास होतो या बसने तर, कारण की एकट्यासाठी फोर व्हीलरनं जाणं परवडत नाही, त्यासाठी मी आज साध्या बसने आज प्रवास आहे.
पाणी वाढल, बोला डंडा पाणी वाढल, बोला मँगो फ्रुटी, बोला पाणी वाढल.
पर्यंत पोहोचलो आता अजून अर्धा तास आहे तरी पण पण आता छान आहे. लगभग आता मी ब्रह्मपुरी शहरात येतोय आणि लगेचच आता ठिकाण चौकात असेल. अडीच तासाचा हा माझा प्रवास बसने झाला आजचा. लगभग मी आता ब्रह्मपुरी शहरात येतो आणि लगेच मी जाणार आहे कोर्टात.
उन्हाळ्याचा त्रास तेवढा जाणवला नाही. जस मी उतरलो आता आता जाणार कोर्टात. मागची बस आहे त्या बसनेच मी उतरलो. इकडून जुना कोर्ट बंद आहे, नवीन कोर्टात मला जावं लागेल इकडून. या बसचा प्रवास करत करत मी इकडं ब्रह्मपुरीत पोहोचलो. नवीन कोर्टचा नवीन गेट माहीत नाही कुठे आहे, तर बघत बघत जाणार आहे. इकडून समोर आहे नवीन. जेमतेम मी आता ब्रह्मपुरीला पोहोचलो. कोर्टा नवीन कोर्ट बनला आहे. पहिल्यांदाच मी नवीन कोर्टात येत आहे. पहिल्यांदा जाऊन मस्त चाय पिणार, नंतर मग कोर्टात जाणार. याच बसने मी प्रवास करत आलो. हा आहे ब्रह्मपुरीचा कोर्ट नवीनवाला. जेव्हा पण ब्रह्मपुरीत येतो मी या बसमधून चाय पित होतो आणि पण आता थोडी चायची टेस्ट बदलल्यासारखी वाटत आहे. पण असू द्या, पण आल्यावर इकडे आस्वाद तुम्ही नक्कीच घ्या. अकरा वाजताच पुकारा झाला आणि आता साडेतीन वाजतापर्यंत वाट बघावं लागेल, कारण की मी आता बाबूंना भेटून आलो तर साडेतीन वाजतापर्यंत भेट, नंतर तारीख भेटेल असं बोलले. आणि माझा जो सोबती होता तो काही आला नाही, त्याच्यामुळं आता मी बाहेर थोडा निवांत बसून आहे इकडे आणि अंदर केसेस सगळ्या चालू आहेत. मग मी एक ब्रह्मपुरीत कांदे भजे जे फेमस आहे त्या हॉटेलमध्ये आलो. पहिल्या तहसीलच्या समोर होता, पण आता इकडे साईडने रूम घेतली आहे. सकाळी आले त्यांच्याकडे पोहा आणि मटकी असा असं म्हणजे सकाळी आला तर, आणि आता ते घेत आहे मी आणि त्याचा आस्वाद आम्ही घेणार आहोत आता. आणि मी आज बहुत आनंदी आहो. हे ब्रह्मपुरीचे फेमस कांदे भजे, मट्टा आणि काकाने आणला आता रस्सा. सध्या मी ब्रह्मपुरीच्या इथलं हॉटेलचं नाव बघितलं नाही, पण तिथल्या हॉटेलमधल्या कांदे भाज्याचा आस्वाद मी घेत आहे. सोबत मट्टा पण आहे, मोठचा उसळ आणि सोबत मोठचा उसळ. हा मोठचा उसळ आपण सकाळी आल्यानंतर तर्री पोहासोबत खाऊ शकतो. आणि सकाळी भरपूरशी इथं गर्दी असते. आणि सोबत ब्रेड पकोड्यासोबत टमाट्याचा रस्सा असा पण असतो. मी याच्या आधी खाल्ला होता, पण आता ते सगळं हटवल्यामुळं हे सगळं इतर तिकडं गेले हॉटेल, त्याच्यामुळे आपल्याला माहीत नाही. पण हे थोडं मला माहीत होतं, तर आज त्याचा आस्वाद मी घ्यासाठी म्हणजे ब्रह्मपुरीला मी जेव्हा पण आलो पण याचा आस्वाद मी नक्की इकडे घेत असतो. आणि मोरसोबत छान आहे टेस्ट, आपण नक्की या इकडे तहसील ऑफिसच्या समोर.
कमी करा पण.
हिंदुस्तान हॉटेल म्हणून इथे आहे आणि तिथे आम्ही प पकोड्याचा स्वाद घेतला मस्तपैकी आणि <laughs> छान वाटलं. मट्टा तुम्ही भरपूर पेला उन्हाळ्याचा, कारण की मट्टा पेला पाहिजे. आणि माझ्या मागेच आहे हा हिंदुस्तान हॉटेल, आपण अवश्य इकडे एकदा भेट द्या. झाली आता तेवीस मेला माझी तारीख आहे आहे आणि भरपूरशी ऊन झाली आहे. पुरा दिवस गेला आज. फक्त दहा मिनिटाचं काम राहते आणि पूर्ण टाईम तिकडे पण बसावं लागते. बहुत सारे लोक राहते, सगळेच पाल भेटते, क्रिमिनल सगळे सगळे जे काय आहे ते. तर एक चांगला अनुभव आहे कोर्टाचा. आपण म्हणजे पाच वर्ष झाले आपल्या केस चालत आहे, पण अजून त्याचा निर्णय आत्ता लागेल, म्हणजे समोरच्या तारखेला तर हजर झाल्यानंतर समोरची प्रोसिजर सुरू होईल. सध्या मी शिवाई बसने प्रवास करत आहे आणि एक निवांत असा सुखदायी प्रवास या बसमध्ये आहे आणि कंजेस्टेड आहे, ए सी आहे. भलेचे तिकीट थोडं जास्त असेल पण आपण निवांत बसून जाऊ शकतो, थकवा आपल्याला राहणार नाही. अशी ही आपली शिवाई. वन फोरचा ऑप्शन पाहिजे होतं, म्हणजे पैसे थोडे वाचले असते. आणि आता मी अचानक प्रवास करत आहे. हो.
काही बसने प्रवास करून निघलो. जेमतेम मी दीड अडीच अडीच दोन तासात पोहोचलो. सहा वाजता, पाच वाजता निघलो, साडेसहा वाजता इथं पोहोचलो. म्हणजे दीड घंट्याचा रन झाला, चांगला रन होता. म्हणजे तर बाहेर उतरल्यानंतर सगळं गरम वातावरण आहे, अं, त्याचा तो एक त्रास आपल्याला थोडा जाणवा जाणवतो. बाकी काय बड्या प्रवास झाला एसीने.